नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं youtube चॅनलवरती. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की फणसाची भाजी कशी नीट करायची आणि फुल भाजी कशी प्रोसेस करायचा भाजीचा, तर तो पूर्ण सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही पण पुढच्या वेळेला जर करत असाल भाजी तर तुम्हाला नक्कीच ही भाजी उपयोगाची ठरणार आहे, प्रोसेस वगैरे संपूर्ण. तर इकडे बघा, सर्वात आधी तुम्हाला fanas चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर विळा किंवा विळगी जर यूज करत असाल तर त्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे, कारण की हा जो fanas चिरताना त्याचा चीक लागू शकतो आणि चीक लागला की तो परत जात नाही. तर त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला तेलाला सॉरी म्हणजे विळ्याला नाहीतर विळगीला तेल लावायचं आहे. तर इकडं मी चालू केलेलं आहे आमची प्रोसेस. आता इकडं fanas चिरत आहे इथं, तर पूर्ण व्हिडिओ बघा कंप्लीट. तर हे बघा, असे पहिला तुम्हाला 4 काप करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या ते फणसावरती डिपेंड राहील की fanas मोठा आहे की बारीक. जर भरपूर पीस तुम्हाला मोठे जर वाटत असेल तर अजून एक एक तुम्ही त्याच्यामधून भाग करू शकता. तर इकडे बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही भाग करू शकता. तर इकडं आमचे सगळे काप करून झालेले आहेत फणसाचे, ज्याला आम्ही हा फणसाला कुगला असे म्हणतात आमच्याजवळ. तर तुम्ही काय म्हणता ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येक भागाला एक एक नाव असतंय, वेगळं वगैरे पण बोलतात. आणि ह्याला असं चीक लागलेला असतोय, तो एक पीसनं छोट्याशा पीसनं वगैरे तुम्ही पूर्ण पुसून घ्यायचा आहे तो चीक, नाहीतर मग चिकाची टेस्ट त्या भाजीमध्ये उतरते, त्यासाठी चीक हा पूर्ण पुसून घ्यायला पाहिजे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, नाहीतर मध्येच जर तुम्ही स्किप जर केला तर तुम्हाला काही पण समजणार नाही. फणसाचे काप वगैरे करून झाल्यानंतर ते तुम्हाला शिजवायचं आहे आणि शिजवण्यासाठी तुम्ही कुकर किंवा भांडं काही पण यूज करू शकता. कुकर ऑलमोस्ट आता सगळ्यांच्याच घरी असतेच कुकर, तर आम्ही पण कुकरमध्ये शिजवतोय. तर कुकरमध्ये शिजवण्यासाठी त्याच्यामध्ये पण थोडं तेल लावायचं आहे तो कुकरला, म्हणजेच त्याचा पण चीक वगैरे कुकरला मग लागत नाही. तर आहे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण लावायचं आहे. जर प्रतीक्षा इकडे बघू शकता कशा पद्धतीने लावत आहे, तर असं तुम्हाला पण लावायचं आहे पूर्ण कुकरला. म्हणजेच काय होईल, शिजवताना त्याचा चीक वगैरे काय असेल तर तो लागणार नाही, पाण्यामध्येच राहील. तर असं झाकणाला आणि कुकरला लावायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये fanas ठेवायचा आहे, तो चिरलेला व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे.
तर इकडं आमचं fanas वगैरे सगळं लावून झालेलं आहे कुकरमध्ये. नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. म्हणजे जेवढा तुमचे fanas असतील ते कापलेले ते पूर्ण बुडायला पाहिजे पाण्यामध्ये. अशा पद्धतीनं जेवढं लागेल तेवढंच पाणी ओता, जास्त पण ओतू नका, नाहीतर काय होईल, शिट्ट्या जेव्हा होतील तेव्हा सगळं पाणी बाहेर येईल आणि पूर्ण खराब होईल. तर जास्त पण नाही ओतायचं आहे, फक्त पूर्ण बुडले की पुरेसं आहे. तर तुम्ही गॅसवर ठेवल्यानंतर गॅस म्हणजे फ्लेम मोठं करू शकता, काही हरकत नाही. मीडियमवरच गॅस ठेवायला पाहिजे असं काही नाही. तर आमच्या इकडे शिट्ट्या झालेल्या आहेत, अशा 5 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. आणि उद्या जर तुम्ही भाजी करत असाल सकाळी तर अगोदरच्या दिवशी म्हणजेच रात्री तुम्हाला मसूर पण त्याच्यामध्ये थोडे पाण्यामध्ये साईडला भिजत ठेवायचं लागतील, कारण की मसूर जर त्याच्यामध्ये फणसाच्या भाजीमध्ये असेल तर टेस्ट एकदम मस्तच होते. तर आम्ही पण काय केलो की मसूर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलो. तर तुमच्या कुकरमध्ये 5 शिट्ट्या झाल्या असतील तर म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला ते वरचे जे काटे असतात फणसाचे ते काढायचं आहे. इथं प्रोसेस बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं काढायचं आहे. म्हणजे आम्ही जसं कणसाचे गर वगैरे काढतो त्याच पद्धतीनं इथं काढायचं आहे. हळूहळू काढायचं आहे, नाहीतर काय होईल ते सगळं गर जो असतोय तो मोडून जातोय. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला काटे काढून घ्यायचं आहे फणसाचे. तुम्हाला बघितलं की पूर्ण आयडिया येऊन जाईल की कशा पद्धतीनं काढायचं आहे ते. तर इथं बघू शकता पूर्णपणे मी काढलेले आहेत इथं काटे. काढल्यानंतर जो मधला इथं भाग दिसत आहे तुम्हाला तर हा काढून घ्यायचा आहे. हे बघा इथं तुम्हाला दिसत, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच आयडिया येईल पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. जो घट्ट भाग असतोय तोच तेवढा आतमधला काढायचा असतोय. तर आमचा काढून झालेला आहे तो भाग. आणि त्याच्यानंतर असं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजेच की फोडून घ्यायचं आहे पूर्ण fanas तो. हे बघा अशा पद्धतीनं सगळं कुस्करून घ्यायचं आहे. जेवढे पण तुमचे काप असतील ते सगळे कुस्करून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता तुम्हाला दिसत आहे. हे बघा अशा पद्धतीनं तुम्हाला पूर्ण सगळं कुस्करून घ्यायचं आहे.
तर आमचं पूर्ण कुस्करून झालेलं आहे. आणि एका साईडला हे बघा 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत इकडं प्रतीक्षानं, आणि कोथिंबीर पण बारीक चिरलेली आहे. भाजीमध्ये काय जास्त आणि दुसरं काय लागत नाही, कांदे आणि कोथिंबीर वगैरे लागते. आणि हे इकडं बघू शकता रात्री भिजवलेले चणे मसूर. तर इथं बघू शकता आम्ही कुस्करून घेतलेला fanas आहे, त्याच्यावर तुम्हाला हळद आणि मीठ, चवीपुरता मीठ आणि लाल तिखट म्हणजे मिरची हे तुम्ही इथंच घालायला पाहिजे, कारण की फोडणीमध्ये नंतर घातलं तर ते मिक्सिंग बरोबर होत नाही. त्यासाठीच काय करायला पाहिजे की ताटामध्ये सर्व जे मटेरियल आहे आमचं तिखट, मीठ, हळद वगैरे ते घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे असं. म्हणजेच काय होतं पूर्णपणे तेच लागतंय सगळीकडं आणि एक जीव होतंय पूर्ण. तर अशा पद्धतीनं करायचं आहे मिक्सिंग. तर इथं आमचं सर्व एकजीव झालेलं आहे करून. त्याच्यानंतर लगेचच फोडणी टाकायची आहे. आणि ते रात्री आम्ही भिजवलेले मसूर असतात ते पण इथंच घालून मिक्सिंग करून घ्यायचं असतंय. हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही पण करा. गॅस चालू करून तेल घालायचं आहे फोडणीसाठी. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. हे बघा मोहरी घालायची आहे. मोहरीनंतर थोडंसं जिरं घालायचं आहे, इथं थोडं जिरं टाकायचं आहे. आणि बारीक चिरलेला कांदा असं व्यवस्थित कांदा वगैरे घालून भाजून परतून घ्यायचा आहे भांड्यामध्येच. जेव्हा जर लालसर कलर येईपर्यंत मिक्सिंग करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे कांदा. तर आमची फोडणी पूर्णपणे इकडं रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला ह्याच्यामध्ये भाजी घालायची आहे. हे बघा जसं प्रतीक्षा घालत आहे, तुम्हाला पूर्ण समजून जाईल की बघितला की लगेचच तुम्हाला कॅच होऊन जाईल सगळं कशा पद्धतीनं करायचं आहे ते. जास्त काय अवघड नाही आहे, फक्त क्लीन करायचं वगैरे शिजवायचं तेच जरासं अवघड आहे भाजी फणसाची, नाहीतर बाकीची सगळी प्रोसेस सेम आहे दुसऱ्या भाजीसारखीच.
तर मस्तपैकी असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे भांड्यामध्येच आणि भाजीमध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, म्हणजे कारण की fanas अगोदरच शिजवून घेतलेला असतोय आणि असंच मंद गॅसवर नंतर तुम्हाला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे fanas, सॉरी भाजी. <laughs> आणि नंतर वरती कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि फक्तच व्हिडिओ बघत राहू नका, तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण की आम्हाला प्रत्येक एका सबस्क्राईबमुळे मोटिवेशन मिळतोय आणि परत व्हिडिओ करायला पण प्रोत्साहन मिळतंय. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली फणसाची भाजी नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता प्रतीक्षा भाकरीच्या तयारीला लागली आहे, तर तुम्हाला थांबा दाखवतो. आणि भाकरी झालेल्याबरोबर गरमागरम भाकरीसोबत फणसाची भाजी म्हणजे एकदम मस्तच होणार आहे आजचा नाश्ता. तर तुम्ही पण करून बघा भाजी, कारण की भरपूर सिटीमधल्या लोकांना वगैरे माहीत नसतं की कसं काय करायचं ते भाजी वगैरे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि करून झालं की तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला भाजी. तर आता भाजी तर झालेली आहे आणि आता एक साईडला इकडं प्रतीक्षा भाकरीची प्रोसेस चालू केलेली आहे. भाकऱ्या झाल्या की लगेचच आम्ही नाश्ता करणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही प्रतीक्षा किती मस्त अशा भाकऱ्या करते ते. पूर्ण व्हिडिओ बघा भाकऱ्या कसं करते ते, तुम्हाला समजेल की किती मस्तच अशा भाकऱ्या करते प्रतीक्षा आणि जबरदस्त फास्ट आणि पातळ भाकऱ्या करते. मुलींच्या हातामध्ये एक वेगळीच कला असते भाकऱ्या भाजायची म्हणजे. आणि स्पीड बघू शकता इथं खतरनाक.
तर आता बघा मित्रांनो, भाकरी कशी फुगते ते. हे बघा, किती मस्त अशी फुगत आहे पुरणपोळीसारखी,
जबरदस्त.
मस्तच वा. तर इकडं फायनली भाजी आणि भाकरी रेडी झालेली आहे. चला तर मग आता टेस्ट बघूया.
मस्त भाजी, एक नंबर.